सर्वप्रथम आपण काय करणार, कटोरी तयार झालेली आहे. अशा
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. आत्ताच 2 दिवसापूर्वी एक तुकडा कटोरी ब्लाऊजचा एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यानंतर खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या की ताई आम्हाला याची पेपर कटिंग सांगा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये 34 साईजच्या तुकडा कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंगच नाही तर त्यासोबतच ब्लाऊजची कटिंग आणि ब्लाऊजची संपूर्ण शिलाईसुद्धा इथं दाखवलेली आहे. आणि तुकडा कटोरी मध्ये ना एक प्रॉपर पद्धत वापरायची असते. तुकडा कटोरीलाच डबल कटोरी असं सुद्धा म्हणतात, म्हणजेच एकाच कटोरीचे 2 भाग असतात. तर ते 2 भाग कसे करायचे, ते वाढवायचे कसे, एक्झॅक्टली त्याची पद्धत कोणती आहे, कशी आहे, ते सर्व इथं अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
34 साईजच्या तुकडा कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आपण इथं करणार आहोत. तर बघा, मागील भागापेक्षा 1 इंचांनी आपण उंची वाढवून घेत असतो, त्यामुळे मी इथं 15 इंचावर मार्किंग केलेलं आहे. हे पुढील भागाचं कटिंग आहे. त्यानंतर इथं शोल्डर घेतलेलं आहे 6 इंच आणि शोल्डरपासून खाली आर्म होलचं मार्किंग केलेलं आहे 6.75 इंचावर आणि त्यावरच एक रेषा इथं ड्रॉ करून घेतली आणि ही झालेली आहे आपली चेस्ट लाईन. तर 34चा चौथा भाग केला तर तो येतो 8.5 इंच, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. खालच्या बाजूला कमरेचं मार्किंग करून घेऊया. कमरेचा चौथा भाग केला 7.5 आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन आणि त्यानंतर या रेषा आपण इथं ड्रॉ करून घेतला. आर्म होलचं मार्किंग करण्यासाठी टेप अशा पद्धतीने दुमडून त्याचा मध्य काढून घेतला आणि मध्यावर जे मार्किंग आहे ना त्याच्या आतील बाजूला 0.25 इंचावर एक मार्किंग करून अशी तिरकस रेषा दिली आणि इथं आर्महोलचा शेप देणार आहेत 0.75 इंचावर. 0.75 इंच म्हणजे किती, तर 1 इंचाला 2 रेषा कमी. आता हे आपल्याला 3 पॉईंट मिळालेले आहेत. फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं हे तीनही पॉईंट बरोबर ॲडजस्ट करून असा हा आर्महोलची गोलाई दिलेली आहे. ह्या पुढील आर्महोल आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच मैत्रिणी म्हणता की आम्हाला शोल्डर पट्टी मोठी पाहिजे आहे. जर का इथं मला तयार शोल्डर पट्टी 2.5 इंचाची पाहिजे असेल तयार, तर त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करावं लागेल. जर तुम्हाला 2.5 इंचाची शोल्डर पट्टी पाहिजे आहे तर त्यामध्ये 0.75 इंच शिलाई मार्जिन ॲड करावं लागेल, कारण बाही जोडायला अर्धा इंच आणि गळ्याच्या बाजूला आपल्याला 0.25 इंच असं अंतर लागतं. म्हणजे आपल्याला 2.5 इंचाची जर का शोल्डर पट्टी पाहिजे असेल तर आपल्याला 3.25 इंचावर इथं मार्किंग करावं लागेल आणि जेवढं राहिलेलं आहे ती झाली गळ्याची रुंदी, ती नाही मोजलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर पुढील गळा 6 इंचाचा आहे, त्यामुळे अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून 6.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं. इथं चौरस तयार केला आणि इथं पुढील गळ्याचं मार्किंग करून घेतलं. योगपट्टी खालच्या बाजूने 2.5 इंचावर मार्किंग केली आणि एक सरळ रेषा ड्रॉ करून घेतली. त्यानंतर बघा इथं कटोरी घेतलेली आहे 5.25 इंचावर. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी 5.25ची कटोरी घेतली. आर्महोलच्या तिथून 2.5 इंचावर मार्किंग केलं आणि गळ्याच्या बाजूने 5.25 इंचावर मार्किंग करून हे तीनही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. प्रथम तुटक रेषांनी आणि नंतर मी ह्या डार्क करून घेतल्या, म्हणजे इथं हा कटोरीचा शेप तयार झालेला आहे. आता पुढे योगपट्टीचा आपण पुढचा शेप देण्यासाठी इथं 1 इंचावर मार्किंग करून अशा पद्धतीने हा योगपट्टीचा शेप देऊन दिला.
तुकडा कटोरीचा आपण इथं कटिंग करत आहोत म्हणून बघा इथं खालच्या बाजूने कटोरीवर 2.5 इंच अंतर घेतलं, तेच पुढच्या बाजूला सुद्धा 2.5 इंचावर मार्किंग करून अशी एक रेषा ड्रॉ करून घेतली. म्हणजे आता ह्या कटोरीचे 2 पार्ट तयार झालेले आहेत. आत्तापर्यंतची सर्व कटिंग मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. बघा शोल्डर घेतलेला आहे 6 इंच, आर्महोल घेतला 6.75, पुढील गळा हा 6.5 इंचाचा घेतलेला आहे. 8.5 इंचाची आपली ही घडी आहे, म्हणजे 8.5 इंचाचा आपण कटिंग करत आहोत. 1.5 इंच शिलाई मार्जिन, कटोरी घेतलेली आहे 5.25 इंचाची आणि इथं खाली अंतर घेतलेलं आहे 2.5 इंच. तसंच योगपट्टी ह्या बाजूला घेतली आपण 2.5 इंच आणि 1.5 इंचाची ही शिलाई मार्जिन आहे. त्याचबरोबर पुढील भागाची योगपट्टी आलेली आहे आपली 3.5 इंच. ही आपली पूर्णपणे इथं पुढील भागाची ड्राफ्टिंग झालेली आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. बघा हे मी कटिंग करत आहे ना, तोपर्यंत तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही माझी सांगण्याची पद्धत किंवा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. हे बघा आता आपलं हे पुढील भागाचं कटिंग झालं, सर्व ते दोनही पार्ट मी बाजूला ठेवते आणि आता ही कटोरी अशा पद्धतीने फोल्ड करून आपण त्याचा काय मध्य काढून घेणार आहोत. आणि मध्यावर इथं एक मार्किंग करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने हे मध्यावर मार्किंग केलं. त्यानंतर कटोरीचं ह्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करून इथं कटोरीला शेप देऊन द्यायचा आणि ते जे वाढीव अंतर आहे ना ते कट करून घ्यायचं. हे बघा एवढा पेपर मी कट केलेला आहे. आपण सिंपल कटोरीमध्ये सुद्धा ही पद्धत वापरत होतो, सेम त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर कटोरीचा मध्यातून कटिंग केली आणि हे कटोरीचे 2 पार्ट तयार झाले. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे, त्यासाठी मी एक्स्ट्रा पेपर घेतला आणि जी मूळ कटोरी आहे तशीच्या तशी मी इथं ड्रॉ करून घेतली.
त्यानंतर बघा ह्या बाजूला 1 इंचावर मार्किंग केलं आणि पुढील बाजूला सुद्धा 1 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि हे जे वाढीव अंतर मिळालं आहे ना तिथं सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. गळ्याच्या बाजूला इथं 1.25 इंच इतपत वाढवायचं आणि ह्या बाजूला अर्धा इंच असं वाढवून घ्यायचं आहे. आणि इथं ही तिरकस रेषा ड्रॉ केली आणि आता हे जे 2 पॉईंट आपल्याला मिळालेले आहेत ना इथं असा हा शेप देऊन द्यायचा आहे. म्हणजे आपली ही मूळ कटोरी होती ना तिचा आपण आता मध्य काढून घेऊया. अशा पद्धतीने फोल्ड करून मी एक रेषा ड्रॉ करून घेतली आणि बघा हा मध्याचं मार्किंग केलं. त्या मध्यातून आपल्याला पुन्हा 1 इंच खालच्या बाजूला वाढवून घ्यायचा आहे आणि आता आपण इथं शेप देऊन देऊया कटोरीचा गोलाकार. इथे मात्र आपल्याला गोलाकारच शेप द्यायचा असतो. हे बघा ही मूळ कटोरी आणि आता आपली वाढीव कटोरी तयार झालेली आहे. आता तुमचं लक्षात यावं म्हणून इथं पुन्हा एकदा सांगते, ह्या बाजूला 1 इंच अंतर वाढवलं, ह्या बाजूला सुद्धा 1 इंच अंतर वाढवलं आणि पुढील भागाला सुद्धा 1 इंच अंतर वाढवलेलं आहे. अशा पद्धतीने आपली ही वाढीव कटोरी तयार झाली आहे. आता हा कटोरीचा दुसरा पार्ट घेतला, कारण ह्या तुकडा कटोरीमध्ये 2 पार्ट येतात. तर अशा पद्धतीने तो दुसरा पार्टसुद्धा आहे तसाच्या तसा आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे, कारण आपण तो सुद्धा वाढवणार आहोत. त्यानंतर त्याचं जे मध्य आहे ना मध्याचंही मार्किंग करून घेतलं. आता ही जी पहिली कटोरी आहे ना तुकडा कटोरीचा पार्ट ते मोजलं तर ते 8 इंच आलं आहे. मध्यातून बरोबर ह्या बाजूला 4 इंच आणि ह्या बाजूला 4 इंच असं हे मार्किंग करून घेतलं. म्हणजे खालचा भाग हा कसा वाढवायचा तर वरच्या भागाचं जेवढं अंतर येतं ना तेवढं मोजून घ्यायचं. हा पुढील भाग आलेला आहे आपला 1.5 इंचाला 1 रेषा कमी, तर मी आता इथं 2.5 इंचाला 1 रेषा कमी असं मार्किंग केलं. म्हणजे ह्या भागापेक्षा हे जे मार्किंग आहे ना आपण ते 1 इंचांनी वाढीव घेतलं. ह्या बाजूला 2 इंच आलं म्हणून आपण इथं 3 इंचावर मार्किंग केलं, म्हणजे इथं सुद्धा 1 इंचांनी आपण वाढवलं आहे. जो मध्य आहे ना तिथूनही मी 1 इंचांनी मार्किंग म्हणजे वाढवून घेतलेलं आहे. आणि जे आता नवीन पॉईंट मिळाले ना ते आपण आता जोडून घेऊया. अशा पद्धतीने ही खालचा भागही वाढवला. आता इथं टक्स घ्यायचा आहे, तर पूर्ण टक्स आपला 34 साईजसाठी आला पाहिजे 1.25 इंच. तर मी काय केलं, 1.25 इंचावर टेप अशा पद्धतीने दुमडून घेतला आणि दोनही बाजूंना मार्किंग करून इथं टक्सचं मार्किंग केलं. आता हे 1.25 इंच प्रत्येक साईजसाठी असणार आहे का? नाही, तर ते साईजनुसार बदलत जातं, ते आपण पुढे बघूया. तूर्त आता तुम्ही लक्षात ठेवा, इथं 34 साईजसाठी मी 1.25 इंचाचा टक्स घेतला आहे. त्यानंतर बघा हा पुढील बाजूचा जो टक्स आहे ना त्याची लांबी मोजली.
आणि तेवढीच लांबी आपण दुसऱ्या बाजूच्या टक्सलाही घ्यायची आणि इथं थोडासा 1-2 रेषांचा फरक पडतो. हा प्रत्येक म्हणजे याच्यामध्ये येतं, हे मग करेक्शन मात्र आपण नंतर करून घ्यायचं. आता बघा ह्या दोनही कटोऱ्या आपल्या म्हणजे तुकडा कटोरी दोनही आपल्या वाढवून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपली ही वाढीव कटोरी तयार झाली. यालाच tukada katori असंही म्हणतात किंवा डबल कटोरी असं सुद्धा म्हणतात. आणि जे मार्किंग केलेलं आहे ना त्यावरूनच आपण आता कटिंग करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. ही माझी पद्धत आवडली असेल तर लाईक करा आणि काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. अशा पद्धतीने आपलं हे कटिंग झालेलं आहे. हे बघा, याला 34 साईजची tukada katori आहे ही. आणि हा पहिला पार्ट झाला आणि हा झाला दुसरा पार्ट. त्यानंतर याच्या बाजूला आपण असा अंदाज घेऊ शकतो की हे बरोबर येतं का, तर ते बरोबर येत आहे. त्यानंतर हे पुढील भागाचं कटिंग झालेलं आहे ते आपण अस्तरावर कट करून घेऊया. हा कटोरीचा साईड पार्ट अशा पद्धतीने मी इथे ठेवलेला आणि आहे तसाच्या तसा अगदी खेटून आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर कटोरी म्हणा किंवा tukada katori म्हणा, आपण ही तिरकस धाग्यातच कट करत असतो, त्यामुळे मी इथं तिरकस कापडावरती ठेवली आणि आहे तशीच्या तशी इथं ड्रॉ करून घेत आहे. हे बघा, हे माझं ड्राफ्टिंग झालेलं आहे. त्यानंतर लगेचच मी टक्सचं मार्किंग करून घेतलं. आता योगपट्टीचं सुद्धा मार्किंग ह्या बाजूला केलं आणि त्यानंतर एवढं आपलं शिलाईला जातं म्हणून मी काय केलं, योगपट्टी खालच्या बाजूला खेचली आणि त्यानंतर हे मार्किंग करून घेतलं. आपल्याकडे असे तुकडा कटोरीचे 28, 30, 32, 34, 48 अगदी 50 साईजपर्यंतचे पॅटर्न आहेत. त्याचसोबतच आपल्याकडे 4 टक्सचे पेपर पॅटर्न आहे, सर्व साईजचे, प्रिन्सेसचे सुद्धा सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत आणि कटोरीचे तर मिळतातच, तुम्हाला माहिती आहे. 28 साईजपासून 50 साईजपर्यंतचे असे सर्व पेपर पॅटर्न तुम्हाला जर का ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. त्यानंतर आपलं हे जे अस्तरावर मार्किंग केलेलं आहे ना ते आपण कट करून घेऊया. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने पेपर पॅटर्नवरून tukada katori आपण इथं कट केलेली आहे. खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या की ताई आम्हाला पेपर कटिंग दाखवा, तर पेपर कटिंगसोबतच इथं ब्लाऊज कटिंग आणि इथं मी ब्लाऊजची पुढील भागाची शिलाईसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा, हे बोलता बोलता आपलं इथं कटिंगसुद्धा झालेलं आहे. आणि कटिंग करताना जास्त लांबून करायचं नाही आहे, त्या मार्किंगवरूनच आपल्याला कटिंग करायचं असतं. बऱ्याच मैत्रिणी ही चूक करतात की कटिंग करताना ना त्या थोडंसं लांबून करतात, त्यामुळे माप वाढून जातं. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची. त्यानंतर जो ब्लाऊज पीस आहे ना त्यावर हे सर्व पार्ट मी इथं ठेवून घेतले आणि त्यांना बघा पिन लावून घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ते कटिंग करताना म्हणजे आपलं माप बदलत नाही, व्यवस्थित पॅक राहतं. आणि जेव्हा आपण ब्लाऊज पीस कट करतो ना तर त्यावेळेला मात्र सर्व बाजूंनी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊनच कट करायचं असतं. तर बघा, हे सर्व पार्ट आपले इथं कटिंग करून झालेले आहेत.
आता आपण याची शिलाई बघूया.
हे तुकडा कटोरीचे दोनही पार्ट असे समोरासमोर ठेवून त्यांना पिन लावून घेतलेले आहेत आणि सेम त्याच पद्धतीने सर्व पार्ट असे समोरासमोर ठेवायचे आणि पिन लावून घ्यायच्या. याच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई द्यायची आहे. बघा, हे अस्तर आणि ब्लाऊज पीस आपण ज्या वेळेला शिलाई करतो त्यावेळेला सुई आतमध्येच ठेवायची आणि त्यानंतरच जे कापड असतं ना ते टर्न करायचं. त्यामुळे काय होतं की इथे चून किंवा गुढी येत नाही आणि आपली शिलाई फिनिशिंगमध्ये येते. ही शिलाई संबंधीची महत्त्वाची ट्रिक आहे. खालच्या बाजूला सुद्धा आपण जेव्हा कॉर्नर येतो किंवा कापड टर्न करायचं असतो त्यावेळेला तीच पद्धत वापरायची. आणि बघा, इथं आपलं हे म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीस आपला शिलाई करून झाला आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते आता कट करून घेऊया. सेम कापड कट करत असताना अस्तर कुठेही कट व्हायला नको, कारण आपलं मापाचं काय असतं, अस्तर असतं आणि ब्लाऊज पीस मात्र आपण एक्स्ट्रा कट केलेला असतो. त्यानं सेम याच पद्धतीने सर्व पार्ट मी इथं शिलाई करून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचं जेवढं कापड होतं ना ते सर्व मी कट करून घेतलं. आता हा जो टक्स आहे ना मी इथं चॉकच्या साहाय्याने डार्क करून घेते आणि दुसऱ्या बाजूचा पार्ट आहे ना त्यावर मी असा प्रेस करून घेतला. तो थोडं अस्पष्ट मार्किंग होतं ते स्पष्ट करून घेतलं. त्यानंतर जो टक्स आपण घेतलेला आहे ना बरोबर त्या मार्किंगवरूनच आपल्याला शिलाई करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपण इथं टक्सची शिलाई करून घेतलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते बघा कशी शिलाई केली आहे ती. आता इथं ना नेमकी चूक काय होते, दोनही बाजू या सेम दिसतात, त्यामुळे जे कमी अंतर असतं ना ते आय हुकच्या बाजूला असतं. ही गोष्ट इथं लक्षात ठेवायची तुकडा कटोरीमध्ये. त्यानंतर तुकडा कटोरीचा हा वरचा पार्ट जो आहे ना तो शिलाई करून घेऊया. तीन रेषा इतपत आपण शिलाई करून घ्यायची असते. बरेच जण विचारतात ताई अर्धा इंचांनी शिलाई करायची का, शिलाईमध्ये अर्धा इंच अंतर हे जास्त होऊन जातं. बघा छान सुंदर असं हे पफ क्रिएशन आलं आहे. तुकडा कटोरीची हीच खासियत असते. आणि ही बघा आतील शिलाई देताना आहे ना अगदी ती गोलाकार द्यायची, तिथे कोना तयार व्हायला नको. यामध्ये काय असतं ना की पफही छान येतो आणि टोकही दिसत नाही, त्यामुळे आणि फिटिंगलाही खूप छान बसतो तुकडा कटोरीचा ब्लाऊज. हीच ह्या ब्लाऊजची खरी खासियत आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा आपली कटोरी शिलाई करून झालेली आहे. आता बघा कटोरी आणि साईड पार्ट जोडायच्या आधी एकदा चेक करायचं की कटोरी ही मोठी आहे का, तर साईड पार्टपेक्षा कटोरी ही अर्धा इंचांनी जास्त असली पाहिजे. इथं बरोबर जास्त आहे. आणि त्यानंतर हे दोनही आपण पार्ट शिलाई करून घेऊया. इथे सुद्धा शिलाई करत असताना आतील शिलाई विचारात घ्यायची. तुम्ही म्हणणार ताई सारखं तेच सांगत असते, पण आहे ना त्या कामामुळे ना खूप छान फिनिशिंग येते आणि एकदा सवय लागली की आपोआप त्या गोष्टी होत असतात. म्हणून मी मुद्दाम
आवर्जून ती गोष्ट पुन्हा सांगते. हा बघा, इथं पुढे थोडासा कापड जास्त होता, तेवढा कट केला तर मस्त सरळ रेषात आपली शिलाई दिसत आहे. हे बघा, आतील शिलाई माझी सर्व आतील बाजूनेच आलेली आहे. आता आपण खालच्या बाजूने योगपट्टी शिलाई करून घेऊया. एक योगपट्टी जोडत असताना सुद्धा त्याचा कोपरा पुढच्या बाजूला घ्यायचा आणि दोन्ही कापड जिथं मॅच होतात तिथं मी मार्किंग केलं आहे, तिथून शिलाईला सुरुवात करायची. आणि टक्स आहे ना तो शिलाईमध्ये म्हणजे दबला जायला नको म्हणून मी तो आधी फोल्ड करून घेतला आणि त्यानंतर शिलाई करायला घेतली. आणि ही आतील शिलाईसुद्धा मी पुढच्या बाजूला करून घेतली. अशा पद्धतीने आपली योगपट्टी जोडून झालेली आहे. पुढच्या बाजूला जे कापड आलं ते कट करून घ्यायचं. त्यानंतर 3 इंच रुंदीची ही अस्तराची पट्टी घेतली, ती डबल फोल्ड केली आणि खालच्या बाजूने काय करायचं, अर्धा इंच इतपत एवढं फोल्ड करून घेतलं आणि एक दाब इतपत आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. शिलाई देताना हे कापड आतल्या बाजूने आहे का ते चेक केलं आणि एक दाब इतपत ही शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर ही पट्टी पुढच्या बाजूला करायची आणि आता इथं एक दाब शिलाई देऊन देऊया. हे बघा, आता आपली ही हुक पट्टी जोडून झालेली आहे, ती पूर्ण आतल्या बाजूला फोल्ड करूया, कारण मी आतल्या बाजूला हात शिलाई करत असते. बरेच जण थोड्याशा अंतरावर तिथं शिलाई पण देतात मशीनची, पण मला मात्र हात शिलाईच आवडते. अशा पद्धतीने बघा आपला हा पार्ट तयार करून झाला. त्यानंतर आता आपण गळ्याची पट्टी जोडून घेऊया. गळ्याची पट्टी जोडण्यासाठी मी इथं तिरकस पट्टी कट केलेली आहे. अर्धा इंच पुढच्या बाजूने फोल्ड केलं आणि एक दाब इतपत शिलाई दिली. त्यानंतर इथं हे नॉचेस देऊन दिले. नॉचेस देणं कंपल्सरी आहे. आणि पुढच्या बाजूने आतल्या बाजूला सर्व कापड फोल्ड करून दाब शिलाई दिली. जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते कट करून घेतलं आणि ही जी हातशिलाईची पट्टी आहे ना ती आतील बाजूला फोल्ड करून घ्यायची, त्यालासुद्धा मी हातशिलाईच करणार आहे. अशा पद्धतीने आपण पुन्हा इथं कमरेचं मार्किंग करून त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई घेतली आणि त्यापुढे हे एवढं कापड एक्स्ट्रा होतं ना हे कट करून घेतलं. तुमचंसुद्धा असं कमी जास्त झालं तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने सेम दुसऱ्या बाजूचाही पार्ट तयार करून घेतला. दुसऱ्या बाजूला पट्टी होती ती पण मी इथं शिलाई करून घेतली. आणि बघा पूर्ण ब्लाऊज हा पुढील भाग तुकडा कटोरी ब्लाऊजचा पूर्णपणे शिलाई करून झाला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा.
लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. या ब्लाऊजचा मागील भागाचा व्हिडिओ बघण्यासाठी बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.